भाषण करताना थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं, वेळेवर न आठवणं यावर रामबाण उपाय. आमचं प्रत्येक महिन्याला तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण लोणावळ्यात होतं. हे प्रशिक्षण जॉईन करायचं असेल किंवा आठवड्यातून एक दिवस असं दुसऱ्या प्रकारचं प्रशिक्षण, कुठलंही प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. किंवा दैनंदिन जीवनामध्ये जेवढी काही भाषणं आहेत ही सर्व भाषणे एकाच पुस्तकामध्ये. पुस्तकाचं नाव आहे वक्तृत्वाची साधना. हे पुस्तक घर बसल्या मागवायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.
तुम्ही कसं या क्षेत्रात वळाला?
गंगाखेड तालुका यांच्या तालुक्यात माझं डी एड झालं. तसं लहानपणीपासून मला कीर्तनाची आवड होती, लहानपणीपासून. हं, म्हणून म्हणतो की मला याच्यातला लॉंग टर्मचा अनुभव आहे. मी लहानपणी कितवीला असेल दादा मी कीर्तन केलं तर चौथीत असताना कीर्तन केलं. त्यावेळेला चौथीत असताना कीर्तन कोणीच करीत नव्हतं. आता करायला लागलीत पोरं, पण त्या काळात माझं आता छत्तीस वर्ष वय आहे, छत्तीस सदोतीस वर्षच. त्या काळात कीर्तन चौथीला कोणी करीत नव्हतं. मी कीर्तन ऐकायला गेलो ना, मला असं वाटायचं त्या महाराजासारखा मी बी कीर्तन करू शकतो. चौथीला कीर्तन केलं आणि मी घरी येऊन दादाला म्हणलो मला आळंदीत जायचं. दादा यांचं मत होतं घरच्यांचं सगळ्यांचंच की शाळा शिक आधी, शाळा शिक, ते नंतर करता येईल. मग मी शाळेत गेलो, मग माझा संपर्क तुटला. नंतर शाळेत बी गेलो तरी ते आतलं थांबत नव्हतं. ते काय केलं, मी पाचवी सहावी सातवी आठवी नववीला एकदा वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला. नंबर कवाच नाही आला वक्तृत्व स्पर्धेत, पण मला भाग घ्यायचा. मग माझा तिथं नंबर यायना बघा, म्हणजे हे थांबतच नव्हतं. बोल, तुमची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर तुम्ही मिळवता. तुम्हाला पुन्हा सांगतो, मी तुमच्यापैकीच एक आहे. मी कष्टात हे अंगभूत नाही लाभलेलं म्हणायचं, मी कष्टातूनच झालेलो वक्ता आहे. आठवी नववीला माझा नंबर नाहीच आला वक्तृत्व स्पर्धेत, पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा नाही, आणि उत्तेजनातील बक्षीस नाही, पण बोलायचंय. इच्छाशक्ती लक्षात ठेवा, फक्त इच्छाशक्ती. मग मला मी दहावीत असताना, दहावीत सेकंड इयरला होतो मी, म्हणजे माझं दहावीत थर्ड इयर झालं. कळालं का? कळालं का? दहावीत किती थर्ड इयर झालं माझं. हा, मी दहावी सेकंड इयरला असताना, कळालं का आता? नाही सर, कळालं का? मी दहावी सेकंड इयरला होतो. संदीप भाऊ कळालं ना? तुमच्यापैकी आहेत कोणी दहावी सेकंड इयर? किती? दुसऱ्यांदा, दोनदा दहावी केली तुम्ही. आपल्यापैकी कुणी आहे दहावी नापास? कुणीच नाही. सगळे माझ्यापेक्षा हुशार आहेत तुम्ही. मी तीनदा नापास आहे दहावीला, तीनदा नापास म्हणजे दहावीत किती? Third year. दहावीत सेकंड इयरला होतो मी, म्हणजे दुसरं वर्ष होतं माझं दहावीचं. त्यावेळेला मी वक्तृत्व स्पर्धा, माझा बाहेर नंबर येत नव्हता म्हणून माझ्या गावातच भरवल्या, मीच भरवल्या, मीच त्याच्यात सहभागी. माझा दुसरा मित्र चांगला बोलला आणि दादा म्हणले ते इक्रम चांगला बोलला म्हणले.
त्यांनी बरंच सांगितलं, म्हणले त्याचं चांगलं इथंही जमानाच गेले मला. म्हणले आता बरं मीच स्पर्धा भरवल्यात, मीच आयोजक केले स्पर्धक सगळे, मीच माझ्या गावच्या शाळेमध्ये, माझ्या घराच्या बाजूला शाळा आहे, तिथं स्पर्धा दोन चारच पार्टिसिपेट लोक, त्यात तरी पहिला नंबर येण्याचं सुख भेटावं, इच्छाशक्ती बघा. नंतर दहावी झाली, अकरावी बारावी झाली माझी. नंतर मी डीएड ला गेलो राणी सावरगाव, तुमचा गंगाखेड तालुका, यांच्या यांच्या तालुक्यात डीएड झालं माझं. तिथं राणी सावरगाव गाव आहे सर तुमच्या इथं. तिथं फर्स्ट इयरला मी मायक्रो टीचिंगसाठी गेलो. इथं गेलं की मला भाषण करायचं, ते आलंच ना बाहेर. इच्छाशक्ती फक्त, मी कष्टातूनच झालेला वक्ता आहे. कष्टातून झालेले जे वक्त्यांची यादी सांगितली ना मी, त्यापैकी मी त्यातलाच आहे. मग त्या डीएड कॉलेजला मला बोलायचंय मला बोलायचंय, मग तिथं भाषण झाले, एक दोन भाषणं चांगले झाले, जरा प्रेरणा मिळाली. तिसऱ्या चौथ्या भाषणाला तुम्हाला टाळ्या यायला लागल्या, म्हणजे इच्छाशक्ती तीव्र होती. मग ते हळूहळू डेव्हलप झालं. मग इथंच आमचे ते प्राचार्य त्यावेळेसचे शीर्ष सर म्हणून होते, ते म्हणले तू कालांतरानं महाराष्ट्रातला मोठा वक्ता होशील. आणि त्यावेळी आमचे वडील पण आलते, दादा आलते तिथं. आणि दादाला म्हणले हा वक्ता होईल चांगला. पण दादाची इच्छा होती हे नोकरी लागलं पाहिजे, वक्ता काय पोट भरतं का? आईवडिलांची इच्छा काय असते, याला काय भाकर भागते काय, ते नोकरी काहीतरी लागली पाहिजे. मग ते वक्ता होशील असं त्यावेळेस म्हणलेले मला आजही आठवतंय. ते म्हणले होते महाराष्ट्रातला नामांकित वक्ता होशील. ते माझ्या डोक्यातच राहिलं. डीएड झालं, शाळेवर जॉईन झालो, तिथं डीएडला स्पर्धेमध्ये बोललो, पण स्पर्धेत काय पहिला आलो नाही. पण चक्क गावाकडे जाऊन फेक मारली. मी शाळेवर जॉईन केलं, वडिलांनी मला एका बाजूच्या संस्थेत नोकरीला लावलं. मी आता तिथं शिक्षक होतो, आता नाही जात मी शाळेवर, पण मी तेरा वर्ष नॉन ग्रँड नोकरी त्या ठिकाणी केली. तिथं गेल्यावर पहिल्यांदा सांगितलं मी भाषणाला भारी करतो म्हणलं. आता बाकीचे शिक्षक म्हणले मग आपल्या सगळा पंचवीस तीस लोकांचा स्टाफ आहे, त्यामध्ये एकच माणूस बोलतोय, आता दुसरा आला बोलू लागणारा. तर त्यावेळेस मी अपरिपक्व होतो. बोल म्हणले, पण शेवटी बोलायचंय ना, शेवटी डीएडला टाळ्या वगैरे मिळवल्यात, तिथं बोललो. तिथलं बोलणं ऐकल्याच्या नंतर शेवटी ती इच्छाशक्ती प्रबळ होती. तिथला एक जण म्हणला तू व्याख्यान कर. त्याला म्हणलं कुठं व्याख्यान करू? त्यांनी त्याच्या गावातच संधी दिली, गावातच आमच्या सपकाळ सर म्हणून स्टाफ मेंबर, त्यांनी संधी दिली. काय नाव त्यांचं, हिंगणी, तिकडे हिंगणी गाव आहे, परळीकडे हिंगणी गाव आहे. इथं व्याख्यान केलं. इथून पुढे सुरुवात झाली व्याख्यानाचं. मग हळूहळू कीर्तन गावात यायला लागले. आणि मूळ कीर्तन आपल्या होतं ते डोक्यात. सुरुवात माझी कीर्तनापासून झाली लहानपणी. मग गावात कीर्तन करायची, मी मी व्याख्यान करतो म्हणजे कीर्तनही करू शकतो. कीर्तन सुरू केले. मग मी टीव्हीला मला कथा दिसायला लागल्या, मोठमोठ्या लोकांच्या कथा आहेत ना कथा. मग मला वाटलं ह्या कथा तर मी बी करू शकतो, पण शिवचरित्राचा अभ्यास आहे, आपण शिवचरित्र सोडायचंच नाही आयुष्यभर.
मग शिवचरित्र कथा करायला लागलो. मग झी टॉकीजवाल्यांचा फोन आला, तुम्ही कथा टीव्हीला करणार का? म्हणलं हा करणार. कीर्तन टीव्हीला करणार का? म्हणलं करणार. असं कीर्तन टीव्हीला झाले, झी टॉकीजला झाले, युट्यूबला कथा आहेत. असं करत करत इकडे भाषण कला प्रशिक्षण सुरू केले होते. भाषणाचा प्रवास वाढत गेला, इकडे वाढत गेलं. असं करत करत त्या माणसानं जे सांगितलं होतं कॉलेजला, तू मोठा महाराष्ट्रातला वक्ता होशील, आता ते बऱ्यापैकी खरं ठरलं. आणि महाराष्ट्रभर मी व्याख्यानं द्यायला जातो, कीर्तनाला जातो, पण पहिल्यापासून प्रबळ इच्छा शक्तीच्या जोरावर. आलं कशात? तुम्हाला बोलायचंय ना, ही इच्छा पाहिजे फक्त, बस इच्छाशक्ती पाहिजे. मी सुरुवातीला आल्यानंतर सांगितलंय, मी जे बोललो ना ते अनुभवातूनच बोललोय सगळं. माणसाला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एक इच्छाशक्ती आणि दुसरं साधन. साधन तर देवाने सगळ्यालाच दिले हो, तोंड देवाने सगळ्यालाच दिले, जीभ देवाने सगळ्यालाच दिली, बोलण्यासाठी साधन आहे. आता फक्त गरज आहे इच्छाशक्तीची, प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. मला बोलायचंय सर, सरांनी दिलेला विषय मी कम्प्लीटच करणार. पहिल्या व्याख्यानाची तयारी, मी एक जणाच्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसलो होतो. तुम्हाला तयारी कशी करायची सांगतो भाषणाची. आता तयारी कशी करायची, तुमचं घोडं इथं पण नडतंय. मी मागं बसलोय, एक जण गाडी चालवतोय, ती मारुती झेन गाडी, आणि एक जण बाजूला बसलाय गाडी चालवणाऱ्याच्या, आणि मी मागच्या सीटवर बसलोय त्या छोट्या फ्लॅटमध्ये, आणि मी मागं एकटाच मोठमोठ्याने बोलतोय, मनाला एकटाच मोठमोठ्याने बोलतोय. माझा आवाज असा फुसकरून बाहेर यायला लागला, तर ते पुढचे शिक्षक म्हणे शिक्षक म्हणले, ए पागल बिगल होशील म्हणले, जाऊ दे ते व्याख्यान बिख्यान, काय करायलास. इतका वेडा झालो होतो. माणसानं ध्येय वेड झालं पाहिजे आपल्या ध्येयासाठी, इतका वेड व्हावा लागतं.